सर्व मराठा बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय. <laughs> मुंबईमध्ये मराठे गेले आणि जिंकून आले. <laughs> अरे तू रात्रभर झोपला नाहीस आम्हाला माहिती आहे. आंधळ्या आणि टकल्या तुम्हा दोघाला एवढा त्रास झाला असेल मराठ्यांचा की बघायचं काम नाही. आम्ही गेलोत मराठा आमच्या, ठीक आहे, पब्लिक जास्त झाल्यामुळं तुमचा प्रश्न तो आहे की पब्लिक जास्त झाल्यामुळं हॉटेलवाले लहान लहान असतात आणि त्यांना खाऊ ते त्यांना त्यांनी स्वतः बंद केलेलं आहे, गव्हर्नमेंटनं वगैरे सांगितलेलं नाही, परंतु ते असं पब्लिक जास्त झाली आणि हॉटेल कमी असल्यामुळे त्यांनी ते बंद ठेवल्या. असं काही मुद्दाम हे केलेलं नाही आहे. परंतु मराठी आहेत ते मराठी 15 दिवस दादा इतके दिवस उपाशी राहू शकतात तर मराठी काय उपाशी राहू शकणार नाहीत. त्याच्यामुळे तो तिथं मराठ्याला काय पाहिलं ना तुम्ही आता ट्रकची ट्रक महिनाभर मुंबईला, आज मुंबईला खाऊ घालायला लागले टोटल मराठी तर त्या सोडून पत्रकार भरपूर जेवले, पोलीसवाले जेवले, मुंबईतले इतर समाजाचे लोक जेवले. इतकं समाजानं मराठवाड्यातल्या समाजानं मराठा समाजानं इतकं महिलांनी जास्त सपोर्ट केला. गावोगाव फिरून बाजरीच्या भाकरी बनवल्या, स्वतः त्यांनी अन्न बनवून भाजी ठेचा हे बनवून त्यांनी मुंबईला पाठवलं. आणि आणखीनही आता धोत्रावाले बाकीच होते, ते आज उद्या जाणार होते, परंतु धोत्राला पाहून ते घाबरलं सरकार आणि आमच्या मनोजदादाच्या जेवढ्या मागण्या होत्या त्या आम्ही मान्य करून घेतलेल्या आहेत. त्यामुळं मराठा खुश आहे. आणि कोणी हे बघा 10-5 सिदडं असतातच, चिखला म्हणलं चिखल म्हणलं की पवित्र चिखल नसतो, त्याच्यात 10-5 सिदडं असतात, 2-4 त्या सिदड्याला खायला भेटणार नाही आता इथून पुढं. दादानं काय केलं, सगळ्यांची दुकान बंद केलीत, त्याच्यामुळं सिदड्याला खायला भेटणार नाही आहे आणि त्याच्यामुळं कोणी आता विरोधात बोलल. पण माझं एवढं म्हणणं आहे, आपल्या समाजाचे आहेत ना, तुम्ही गुपची बसा, ते भेटेल काय नाही भेटेल ते दादा बघून घेतील. दादानं आदेश पण दिलेला आहे की आमदार खासदार आम्हाला जर फसवलं तर आमदार खासदार मंत्र्याला आम्ही महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाहीत. मग तुम्ही का सीट एवढे बुडबुड करायला लागले, तुम्ही गुपची बसा ना. अरे विरोधामधले कोणी बोलत नाही तर तुम्ही जातीचे असून का बोलता? त्याच्यामुळं दादाच्या पाठीमागं उभं राहा, आम्ही सर्व दादाच्या पाठीमागं आहे. आज आम्ही कॅनॉट प्लेसमध्ये संभाजीनगरला विजयोत्सव मनवत आहेत आणि काल पण मनवला क्रांती चौकला आम्ही, आणि असंच मनवत राहणार फडो खेड्यामध्ये. आज रात्री आमचं जिजाऊ चौकामध्ये आहे N4ला. त्यामुळे सर्वांना, सर्व मराठी खुश आहेत. जय जिजाऊ, जय शिवराय.
हा एक ऐतिहासिक लढा होता. पहिल्यांदा मी तर म्हणतो मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असतं, पण यावेळेस पहिल्यांदा संपूर्ण देशाचं लक्ष होतं. मुंबई जामसारखी परिस्थिती निर्माण झाली होती आणि मुंबई जामच झाली होती. आणि नंतर एक प्रश्न निर्माण झाला होता, सोशल मीडियावरती बरेचसे मुलांचे व्हिडिओ व्हायरल होते, ज्याला हुल्लडबाज मुलं म्हणून आपण ते बऱ्याच ठिकाणी झोके खेळत होते, कुस्त्या खेळत होते आणि सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल होते. याबद्दल काय भावना आहेत?
याबद्दल हे बघा, मुंबई आहे ती जीवाची मुंबई आहे. आपण कोणी म्हणतं गेले जीवाची मुंबई करू, आणि खेड्यातला थोडाफार हे मागास
म्हणजे
आणि दादाने पण सांगितलं तर मुंबई फिरून या.
थोडाफार हा मुंबई फिरून या म्हणून सांगितलं होतं. आणि काही 10-5 लोक असतात त्यांना आनंद वाटत होता. कोणी पोलिसाच्या त्या याच्यावर ट्रॅकवर फिरत होतं, कोणी झोके खेळत होतं, कोणी झोके बांधले होते. वेगवेगळ्या कृत्यामध्ये मनोरंजनाचाही भाग होता एक, की कोणी बोर होऊ नये आणि एन्जॉय केला लोकांनी.
म्हणजे थोडक्यात बघा,
आणि असं काही की नाही म्हणून मुद्दाम केलं किंवा गालबोट लागावं म्हणून असं केलं असंही नाही आहे. खेड्यातला समाज होता.
आणि कुठं ना कुठं मुंबई शेतकऱ्यांची सुद्धा आहे, कारण मुंबईमध्ये शेतकऱ्याचाच माल जातो, दूध जातं, अन्न सगळं जातं, मग शेतकऱ्यांनी मुंबईत कधी जायचं?
अहो 4 दिवसच हे शेतकऱ्याचे पोरच गेलेत तरी खाय प्यायचे त्यांचे वांदे आहेत.
ते पण प्रत्येकाला एक एकच आहे सध्या घरी.
आणखी शेतकऱ्याच्या बायका आणि शेतकरी धोत्रावाले बाकी आहेत, ते जर गेले असतं तर काय झालं असतं? त्यांनी नाही ते पाठवलं मुंबईला. मुंबई काहीच खाऊ शकत नाही. शेतकऱ्याची जीवावर आहे एवढी मुंबईची आर्थिक राजधानी आहे ही, सगळं शेतकऱ्याच्या जीवावर उड्या मारते ती. आणि बाकीच्या नाही, शेतकऱ्याचा पण प्रश्न हातीला घ्यावा आणखीन, आणि त्याच्यासाठी आता दादा आहेतच बघायला.
आता एक महत्त्वाचा प्रश्न आहे, आपल्या मराठा समाजाचे सर्वात जास्त आमदार आणि खासदार आहेत, तरीसुद्धा पूर्ण समाज एका व्यक्तीच्या पाठीमागे उभा आहे जो आमदारही नाही खासदारही नाही, तर काय भावना आहेत, असं काय कारण आहे?
इतर समाजाचा एक जरी आमदार असला तर तो त्याच्या समाजासाठी एका मिनिटात उभा राहतो.
फोटो पण घे बेटा.
आमदारकी गेली गड्ड्यात, मी माझ्या समाजाच्या पाठीशी आहे. परंतु मराठा समाजाचे आमदार हे गांडू आहे, यांना समाजाला काही द्यावं यांची अपेक्षा नाही आहे. हे इलेक्शनमध्ये आमच्याकडे आले, यांनी मराठ्याच्या समाजाच्या नावावर मतदान घेतलं, परंतु एकही आमदार खासदार मराठ्याच्या बाजूने उभं राहिला नाही. यांना यांची जागा आम्ही समाज म्हणून दादाच्या आदेशाने नक्कीच दाखवून देऊ.
मराठा आरक्षणामध्ये सर्वात जास्त विरोध जर कोणी केला असेल तर गुणरत्न सदावर्ते, म्हणजे मनोज जरांगे पाटील हे ज्यावेळेस मुंबईला गेले त्यावेळेस सर्वात जास्त विरोध आपल्याला गुणरत्न सदावर्ते नावाच्या वकिलांनी करताना आपल्याला दिसत आहेत. काय भावना आहेत, काय विरोध होत असेल?
<laughs> सदावर्त्या मराठ्याचा नाद करायचा नाही, मराठ्याचा विषय टॉपचा आहे, एवढं लक्षात राहू दे. आता याच्या पुढे जर पंगा घेतला ना तू ना आम्हीच आहेत मराठे. मराठा खडा तर सबसे बडा.
अतिशय ताई काय सांगाल, काय भावना आहेत गुणरत्न सदावर्तेबद्दल? या भगिनी ज्या आहेत त्या आपल्या भावना व्यक्त करत आहेत.
त्यांचं काय म्हणणं आहे, मुंबईत येऊन दाखवा. कसे येणार? मुंबईत येऊन दाखवा म्हणे. जरांगे मुंबईत येऊन दाखव. जरांगे मुंबईत आला, लाखोच्या संख्येने आला. त्यांना ऑर्डर भेटली होती की 5000च मैदानात या, ते 5000च मैदानात होते. पण परिस्थिती अशी निर्माण झाली की पुढच्या 15 सेकंदामध्ये पूर्ण मुंबई जाम करायची मराठ्यांमध्ये ताकद ठेवली होती. आणि मला मराठा आमदारांशी विषयी थोडंसं बोलायचं आहे. मराठा आमदार असे आहेत, सदावर्ते बोलतो ते दिसतं, मराठा आमदार करते ते दिसत नाही. त्यांनी ते करायला पाहिजे समाजासाठी, ते काहीच करत नाही. कारण जे मराठा समाजाचे जे आमदार आहे त्यांनी मराठ्यांच्या बायकायला तर कसंच ते मदत करत नाही, कसलीच नाही करत कोणत्याच परिस्थितीत. त्यांनी करायला पाहिजे. शिक्षणाचा विषय, कोणाचे मुलं आहे त्यांचे प्रश्न काय आहे ते सोडवायला पाहिजे.
कारण ते त्यांचा हक्क आहे. मग मतदानाच्या वेळेस येतात, आम्हाला निवडून द्या, निवडून द्या, एकही प्रश्न ते सॉल्व्ह करत नाही. धन्यवाद.
धन्यवाद.
भावना सर्व समाजाच्या खूप उत्साही आणि आनंदाच्या आहे. टिकणार न टिकणार हा सरकारचा विषय. आम्हाला तरी वाटतं जरांगे दादाच्या रूपाने मागील 40-43 वर्षापासून आंदोलनाचा लढा चालू आहे, परंतु आता कुठंतरी तो योग्य वळणावर आलेला आहे. शासनाने सुद्धा GR काढून हैदराबाद गॅझेट लागू केलेला आहे. सातारा संस्थानाचं गॅझेट लवकरच एक महिनाभराच्या आत शिवेंद्रराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली लवकरच होणार आहे. आणि झाला प्रश्न एक तो आता या ज्या बांधवावर गुन्हे दाखल झालेले आहे आंदोलनामध्ये, ते गुन्हे दाखल परत घेण्याचा सुद्धा GR काढण्यात आलेला आहे. त्यामुळं आमची निष्ठा ही मनोजदादा जरांगेवर आहे. उद्या शासनाचं काय होईल नाही होईल तो उद्याचा विषय, परंतु आमचा नेता आमच्यासाठी लढला, आरक्षण मिळवून आणलं, त्यामुळं आमची एक निष्ठा 100% मनोज दादावर आहे. जे होईल ते होईल, समाज पुढे त्यांच्यासोबत कायम आहे.
तर जरांगे पाटील यांनी असं म्हटलं होतं की आम्हाला OBC मधूनच आरक्षण हवंय, ही त्यांची मूळ मागणी होती, ती यशस्वी झाली असं वाटतं आपल्याला?
100% यशस्वी झाली आहे. हैदराबाद गॅझेट म्हणजे हैदराबाद गॅझेटचं आम्ही 40 वर्षापासून मागणी करत होतो की हैदराबाद गॅझेट लागू करावं का. हैदराबाद गॅझेटमध्ये कुणबी असं नाव आहे, मराठा नाहीच आहे, कुणबी नाव आहे, ते गॅझेट आम्हाला लागू करावं अशी आमची मागणी होती. ते गॅझेट लागू झाल्यामुळं आम्ही ऑलरेडी कुणबी झालेलो आहोत आणि कुणबी हे OBC मध्ये आहे.
बरं, आता सर्व मराठा बांधव मुंबई या ठिकाणी जाऊन आलेले आहेत. बरेचसे वकील असे म्हणाले होते की मराठा बांधव हे मुंबईला आम्ही येऊच देणार नाहीत, परंतु मुंबईला आले आणि एक विजयाचा जल्लोष तुम्ही सध्या या ठिकाणी करत आहात. काय भावना आहे आणि एकंदरीत मुंबईचा हा दौरा जो होता, आंदोलन होतं, दादांचं मनोज जरांगे पाटील यांचं जे उपोषण होतं, कशा पद्धतीने एकंदरीत हा दौरा राहिला?
अखंड मराठा समाज कायम मनोज दादा जरांगे सोबत आहे. काही मोजके लोक आहे सुपाऱ्या घेऊन दुपारी उठून कार्यक्रम करता, हा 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 करता. हे माकडं फक्त बसवलेले, मराठ्यांना कुठेतरी विरोध करण्यासाठी बसवलेले, मराठ्यांचे हे सुपारीबाज आहे, सुपारी घेऊन हे काम करता. त्यामुळे या लोकांचा आणि अखंड मराठा समाजाचा काही संबंध नाही.
आणि जे मराठे गेले होते आमचे तिथे मुंबईला, त्यांनी यशस्वी पण आपला लढा पार पाडलेला आहे. आणि मनोज दादांनी पण आपला जो दिलेला शब्द आहे तो मनोज दादांनी पण खूप छान पद्धतीने पार पाडलाय.
पण आता आरक्षण टिकेल असं वाटतंय का?
हो, नक्कीच टिकणार आरक्षण, का नाही टिकणार?
तर आता याचे जे विरोधक आहेत, म्हणजे न टिकण्याचं कारण म्हणजे जो OBC समाजातील किंवा OBC जे नेतृत्व आहे, नेते आहेत, ते सुद्धा असं म्हणतायत की आता आम्ही सुद्धा या विरोधात पुढे जाऊया किंवा आम्ही सुद्धा मुंबईपर्यंत जाऊया, असं त्यांचं म्हणणं आहे.
आता काय करू शकणार आहेत? OBC मध्ये आम्ही गेलोच आहे, तर आता ते काय करणार आहेत?
तर सर्टिफिकेट सर्वांना भेटेल असं वाटतं तुम्हाला एकंदरीत?
हो ना, नंबर 100% सोमवारपासून वाटप होणार आहे.
सोमवारपासून. अच्छा, आपल्यासोबत ताई आहेत. काय सांगाल ताई?
नमस्कार.
काय सांगाल, काय भावना आहेत आणि एकंदरीत आरक्षण भेटले आणि सगळीकडे जल्लोष सुरू आहे, काय भावना आहेत एकंदरीत?
खूप छान वाटतंय, कारण जे बोलले ते करून दाखवलं. यालाच मराठी म्हणतात. त्यांच्याविषयी ते जे बोलले, मग मुंबईत येऊन दाखवा, मुंबईत हे करून दाखवा, मुंबईत त्यांनी सगळंच करून दाखवलं. त्याच्यामुळं आम्हाला खूप आनंद आहे या गोष्टीचा. मनोज दादा तिथं बसले, त्यांच्या जीवाला खूप त्रास पण झाला आहे, पण आम्हाला ज्या गोष्टी पाहिजे होत्या आणि त्या आमच्या हक्काच्या आहे, त्याच्यामुळे आम्ही खूप आनंदी आहोत आज. त्याच्यामुळे इथं आमचा जल्लोष साजरा करायला आलेलो आहे.
आता हैदराबाद गॅझेट लागू झालंय, म्हणजे नेमकं कशा पद्धतीने फायदा होऊ शकतो मराठा?
कशा पद्धतीने म्हणजे त्या जुन्याच नोंदी आहे, त्याच आम्हाला भेटणार आहे, त्यात नवीन काहीच नाही आहे. यांना देऊ नका, यांना याच्या घेऊ नका.
म्हणजे थोडक्यात पहिलंच आरक्षण मराठा समाजाला होऊ शकतं.
पहिलंच आरक्षण आहे, कारण पहिला शेतकरी मराठा हाच शेती करू शकतो, मराठा हाच कुणबी आहे. दुसरे दुसरे लोक करतात का? शेतामध्ये कष्टकरी मराठा आहे. त्याच्यामुळं आम्हाला या गोष्टीचा आनंद आहे आणि ते 100% आमच्या हक्काचं आहे.
आपल्यासोबत काही बांधव सुद्धा आहेत. दादा या, कोण बोलणार आपल्याबरोबर? दादा, काय सांगाल, काय भावना आहेत? आरक्षण जाहीर झाले आणि त्यानंतर विरोधी पक्षनेते जसं लक्ष्मण हाके असतील किंवा आणखी काही नेते आहेत, त्यांनी याला विरोध कसा करता येईल किंवा याला कोर्टामध्ये आम्ही चॅलेंज करू असं सांगितलं गेलं, काय भावना आहेत?
हाकेला मी एकच सांगतो की हाकेने एक सुपारी घेऊन हा कार्यक्रम लावलेला आहे. हाकेसोबत त्याचा समाजसुद्धा नाही आहे आणि मराठाच कुणबी आहे आणि कुणबीच मराठा आहे, कारण हा मराठा क्षत्रिय समाज आहे. कारण 6 महिने हा लढायला जायचा आणि 6 महिने शेती करायचा, त्यामुळे कुणबी आणि कुणबीच मराठा आहे.
नाही उलटा तो.
आणि मनोजदादांनी एक म्हणजे गेल्या 2 वर्षापासून सातत्याने ही लढाई लढली होती आणि शेवटचं गेल्या 6 महिन्यापासून सांगितलं होतं की आम्ही मुंबई काबीज करणार आहे, तोपर्यंत आमचा निर्णय घ्या, पण सरकारने तो निर्णय घेतला नाही, म्हणून मनोजदादा मुंबईला गेले. आणि मुंबईला गेल्यानंतर असं ठरलं होतं की शेवटी 1 वर्ष जरी लागलं तरी मुंबईला थांबायचं आणि सगळा महाराष्ट्र त्या ठिकाणी त्यांना पूर्ण रसद पुरवणार होता आणि बाकीचे फक्त 1% लोक मुंबईला गेले होते, बाकी जवळजवळ 99% लोक बाहेर ठेवले होते आम्ही.